काय चालू आहे म्हणते आयुष्य?
काय नाही भाई, निवांत आहे एकदम.
हा?
तुझं काय चालू आहे मग? जेवला का नाही?
माझं मजेत चालू आहे, जेवलो बिवलो.
जेवला का नाही?
भैया काय करतोय तिकडे?
ये बरं तिथं बघू आपण. हा भाऊ.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ए, काय करतो बाळासाहेब?
बसलोय रानात.
काय रे,
बसलोय तर गावात.
काय विशेष?
तू तर काय फिरतोय भाडे दिसत.
काय आता आलता म्हणला येऊ म्हणला फिरून, त्यामुळे गेलो भाया.
हा,
जरा गेलतो, काम होत गावात.
कशाला गावात जायचं? इथं धाम बघायचं आपलं रानाचं बिनाचं.
काय मग, काय चालू आहे रानात?
चालू आहे रानाच, तू बघतोय. जरा गेलतो जरा.
आज रविवार आहे पण बघायचं ना रानात.
बघू की.
आलो ना का तुला बघून लागा आम्ही आलो का नाही सांग बरं तू आम्हाला.
हा,
एक काम करा आता तुम्ही घरी जावा, डबा घेऊन या मला खायला.
हा बर बर जातो की.
हा.
हा चल आलता येऊ जाऊन आपण.
चल लगेच येऊ.
आलो आम्ही 5-10 मिनिटात लगेच. हा काय हो, घेऊन येऊ जाऊन आपण डबा.
हा हा, चल ना जाऊ मग गाडी
तेवढं.
कुठं चाललं?
अरे काय नाही, ते बाहेर डबा आणायला चाललोय, बोल की.
मला पण यायचं का?
आता गाडी ह्याची का?
ए, टेबल सीट बसवत नाही मी गाडीवर, दोघच जाऊ आपण.
मला यायचं मुन्ना भाईला.
आता मी तरी काय करू?
काय लागा असं असतं बाई लागा मुन्ना भाईला का?
ए, तिघ बसवत नाही मी गाडीवर.
काय लागा मुन्नाला का?
अरे गाडी ह्याची का, कसं न्यायचं मी तुला?
तुला एकदा सांगितलेलं कळतोय का? तिघ जण बसवत नाही गाडीवर मी, दोघच जण बसणार.
मला यायचंय का?
मी तरी काय करू? आता बघ बाहेर ते यायचं मग.
नाही, दोघ गाडीवर जायचंय.
मला न्यायचंय का नाही?
अरे गाडी ह्याची का बाबू, मी कसं नेणार तुला सांग बरं आता.
न्यायचंय का नाही?
तुला एकदा सांगितले ना, तिघ जण गाडीवर बसत नाही.
मुन्ना न्यायचंय का नाही तुला?
अरे आता गाडीवरती ती नाही म्हणतोय, मी तरी काय करणार तू सांग बरं मला.
न्यायचंय का नाही?
अरे आता देव नाही म्हणतोय, मी तरी काय करणार सांग बरं तू.
मग तुझी माझी दोस्ती तुटली मग.
आपण जाऊ.
चल चल,
ह्याच्या आईला बघतोस ह्याला आता. त्याला ढकललं काय बघतोस त्याच्या करा आता.
हे तेवढं घेऊन येऊ आपण जाऊन पडदी.
त्याच्याकडे बघतोस आता. ह्याचं चाललं होतं, ह्याचं ढकलायचाच काय संबंध होता? त्याच्याकडे बघतोच आता, बघतोच त्याच्याकडे आता. त्याचा कार्यक्रमच करतो, तावड तर घेऊन दे मला.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
कळलं का?
अरे आता मी तरी काय करू लागा, ते ऐकूनच घेत नाही, यायचं यायचं म्हणत आता काय करायचं मी तरी.
काय लागा त्याला एकदा सांगितलेलं कळतंय का नाही?
जाऊन दे तिकडे, चला आपल्या बाळासाहेबाला डबा देऊ, भूक लागली असेल त्याला. चल.
हा चल, उन्हाचा अनाचा बसलाय तो
हा.
चल देऊ त्याला डबा, भूक लागली असन त्याला.
हो, तिथं थांबलाय तो.
हा चल.
ए बाब्यात नसतं नाद लागायचं रे, येड ती काय तू.
काय आता ते सांगितलेलं का नाही, काय व्हाय नाही.
आले काय?
अरे ते हजेन ती बाबूजी किरकिरा लागले ना चालता चालता, ह्याने त्याला ढकललं
कवा कवा?
आता त्याला काय म्हणलं मी, तिघ जण गाडीवर बसवत नाही,
आता.
हा
तेव्हा म्हणतोय यायचं यायचं न्यायचं.
त्याला तो ऐकून बी घ्याय नाही,
न्यायचं गेला काय?
आ तिघ जण असतेत का आटीव बिटीव ने धरल्यावर काय करायचं?
यायचंच आहे म्हणत होता तो.
गरीब पोर काय धरायचे.
अरे हाय गरीब पोरगा, पण भैयाला का गावात जायचंय?
आता इकडे गावात जायचं म्हणजे डबा आणायचा गावात तिथं पोलीस असते, काय करायचं सांग बरं तू.
तूच सांग आता काय करायचं आम्हाला.
काय मानला का तुला?
का नाही काय बोलला, ह्याला रागाने बघत होता, असं असं केलं नुसतं.
दिलं मी त्याला ढकलून, मग काय असतंय?
नको नादी लागू त्याचे, आड मोठं.
अरे आपण बी लय आडमुठे मग.
जाऊन दे, तुम्ही काय करा,
हा
जाऊ दे बस तू,
डबा द्या.
चल डबा खा तू, डबा आणलाय घरनं.
चला आपण जाऊ ना शेतात जाऊन येऊ बघू जरा.
हा चल जाऊ आपण.
आलो आम्ही जरा फेरी टाकून.
हा
हा
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
काय रे म्हणणे डोक्यान लय किरे काय रे करते?
अरे ते जरा येडे डोके, त्याच्या नसतं नादी लागायचं, ती काहीतरी शॉर्ट बीट करून त्याच्यामुळं त्याच्या नादी नसतं लागायचं, ती हाय ना डोक्यात येडे.
अरे लागा मग लागा आता अवघड आहे आपलं. असं आहे का?
हा ते त्याला बोललेलं हे आपण आपण तू ढकला त्याला, ती काय करतो माहिती का, ते डोक्यात ठेवतो माणसांना, त्याचा असा विषय ती त्याला नाही कळत ती काय करण काय नाही, त्याचं डोकं नाही चलत, असा विषय त्याचा.
हा असं आहे का? हा हा
काय माहिती आता ती गेलाय रागाच्या तावात, तुला त्याच्यामुळे म्हणलं शांत राहा, पण तू काय ऐकून घेत नव्हता.
बघू ना आपण पुढच्या पुढे बघू काय होईल ते.
अरे पण ती येड आहे, ती ती काही करू शकतो आलता.
बघू ना, तो आहे ना.
अरे हाय मी, पण आपण तू एकटा असलो, मी तरी मी नसल्यावरती तू सोबत, तू एकटा असलो काय करणार तू सांग बरं.
हा आता
हा जाऊन दे आता, आपण काय करू, जाऊ जरा पुन्हा येऊ जाऊन आपण, मग बघू.
हा.
काय लय लोड नाही घेत बसा तिकडे, जाऊन दे, मी हाय बघू संध्याकाळी आपण. ओके.